अशोक आहूजा यांची भूमिका शेवगावकर मतदारांना रुचेल का? शेवगाव प्रतिनिधी. मूळचे भाजपाचे असलेले अशोक आहूजा यांची भूमिका शेवगावमधील मतदारांना रुचेल का? काही दिवसांपूर्वी पाथर्डी रोडवरील हॉटेल मंगेशमध्ये आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात बंड पुकारलेले माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक आहूजा यांनी परत एकदा दुपटी भूमिका घेतल्यामुळे त्यांच्याबद्दल शेवगाव शहरातील नागरिकांकडून उलटसुलट चर्चा चालू आहे. काही दिवसांपूर्वी हॉटेल मंगेश येथे भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांच्याबरोबर संयुक्त पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आमदार मोनिका राजळे यांच्यावर नात्यागोत्याचे राजकारण करत असल्याची टीका केली होती. आता त्याच नातेवाईकांबरोबर संयुक्त पत्रकार परिषद घेण्याची वेळ अशोक आहूजा यांच्यावर आली आहे. परंतु पत्रकार परिषदेमध्ये अशोक आहूजा काहीसे नाराजच दिसत होते. पडद्यामागे काय घडामोडी घडल्या याबद्दल नागरिकांना काही देणे घेणे नाही. परंतु शेवगाव तालुक्याची बुलंद तोप असणारे दिलीपराव लांडे यांचा पराभव करून ते जिल्हा परिषद सदस्य पदापर्यंत पोहोचले. त्यावेळी शेवगाव शहरातील नागरिकांनी घराणेशाही भेदत त्यांच्यावर मोठा विश्वास दाखवला होता. परंतु आता त्याच नात्यागोत्यात व घराणेशाहीच्या वळचणीला अशोक आहूजा बसल्याने शेवगावकर नागरिकांच्या भुवया उंचावल्या आहेत. त्यांचे पूर्वश्रमीचे मित्र बंडू शेठ रसाने यांनी मात्र या सर्व घडामोडींपासून अलिप्त राहून राजकारणातील आपला वेगळा व विश्वासू कार्यकर्ता म्हणून आपली ओळख कायम ठेवली. त्यांची दुसरी बाजू म्हणजे अशोक शेठ यांनी मात्र आपली राजकारणातील विश्वासाची असलेली एक परंपरा व मूळ भाजपाची ही एक असलेली त्यांची ओळख गमावून बसले की काय, असा प्रश्न शेवगावकरांना या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पडला आहे. एकतर अशोक शेठ यांचे वास्तव्य शेवगावमध्ये कमी व नगरमध्ये जादा आहे. त्यांचा मतदारांशी असलेला संपर्कही पहिल्यासारखा राहिला नाही. अरुण मुंडे यांनी आपल्या धर्मपत्नी माया मुंडे यांची उमेदवारी शिंदे गटातून दाखल केल्यानंतर काही मिनिटातच अशोक शेठ त्यांना भेटण्यासाठी गेले. एका रात्रीतच अशी काय भुरळ आहूजा यांना पडली? भुरळ पडे नका, परंतु ये पब्लिक है, सब जानती है.
की सगळ्याला ती मान्य होणार आहे. कारण की सगळं जे चाललेलं आहे चुकीचं चाललेलं आहे. सगळ्या कार्यकर्त्यांना माहीत का ते लायक नाही त्याच्यात, का त्याच्याकडे नेतृत्व कर्तृत्व नाहीये. तुम्हाला तुमचं नातेवाईकच दिसतो काय आणि काय योगदान आहे त्या माणसाचं. इथं काही जण बसलेले की 10-10 12-12 वेळा जेलमध्ये जाऊन आलेले आहेत ते. आमचं भांडणच मुळात ते आहे ना.
त्याच्यामुळं आम्ही सगळेजण एकत्र आलो. आज चुकीच्या माणसाच्या हातात पक्ष गेला, उद्या चुकीच्या हाताच्या माणसात गाव जाऊ नये, त्यामुळं आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहेत. आणि हे कार्यकर्ता एकाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना माहिती आहे. एका नगरसेवक होणार नाही आज सांगतो मी, एकाला पद भेटणार नाही तुम्हाला आज सांगतो मी.
ताई, काय चालू आहे आमच्या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये? प्रादेशिक नळ योजना आहेत, 5-5 महिने पाणी येत नाही. महिला भगिनीला उन्हातानामध्ये डोक्यावर हंडा घेऊन फिरावं लागतं. मजुरीला जाणाऱ्या महिलाला पाणी भरण्यासाठी घरी राहावं लागतं. संपूर्ण संस्थेमध्ये भ्रष्टाचार. अतिशय उत्कृष्ट असा आदर्श कारखाना, ज्या कारखान्याचा मी 30 वर्षापासून आजही संचालक आहे. मुळा कारखान्याने 2400 रुपये भाव दिला आणि ज्ञानेश्वर कारखान्याने 2000 रुपये भाव दिला. पूर्वीच्या काळी जिल्ह्यातले इतर कारखाने ज्ञानेश्वरच्या भाव काय निघाल्याची भीती बाळगायचे, धास्ती वाटायची. आता 400 रुपयाच्या फरकाने पेमेंट गेलं. 400 रुपये शेतकऱ्याच्या खिशातून काढून घेतले. 6.5 लाख टन गळीत झालं. 27 कोटी रुपये शेतकऱ्याचे बुडवले आणि त्याच निवडणुकीच्या निमित्ताने प्रचारासाठी वापरले जातात. पैसा कुणाचा? तुमचा. येणारा पाकिट.